तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे रविवार म्हणजेच 21 जुलै 2024 आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक असा स्टॉक म्हणजे एक अशी कंपनी जी एक सरकारी कंपनी आहे, एक PSU stock आहे आणि कंपनीवर एका रुपयाचंही कर्ज नाही आहे, म्हणजे कंपनी पूर्णतः डेट फ्री आहे, शून्य कर्ज आहे कंपनीवर आणि कंपनीचा परफॉर्मन्ससुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय लॉंग टर्ममध्ये अत्यंत चांगला आहे. सो इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का ह्याविषयी आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण म्हणावं तसा तुमचा रिस्पॉन्स या चॅनलला मिळताना दिसत नाहीये. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत जास्त महत्त्वाचा आहे. सध्या मित्रांनो तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. मला या चॅनलवर एक असं माझं स्वप्न आहे मित्रांनो की 1 लाख सबस्क्रायबर्स मला लवकरात लवकर ह्या चॅनलवर पाहायचे आहेत. सो मित्रांनो आशा करतो की आपले जे काही मराठी बांधव आहेत ते नक्कीच आपल्या या मराठी माणसाला नक्कीच सपोर्ट या ठिकाणी करतील. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ या ठिकाणी मी व्हिडिओची सुरुवात करतो. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल मी माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, लाईफ इन्शुरन्स. ओके, म्हणजे SBI life insurance ही कंपनी आहे आणि मित्रांनो एक सरकारी कंपनी आणि ह्याचा परफॉर्मन्स तुम्ही बघू शकता मित्रांनो लॉंग टर्ममध्ये IPO आल्यापासून कंटिन्युअसली एक चांगला परफॉर्मन्स या स्टॉकने आपल्याला दिलेला आहे. 195.94% रिटर्न्स आपल्याला ह्या कंपनीने काय केलेले आहेत ह्या ठिकाणी दिलेले आहेत. सो मित्रांनो आता जर तुम्ही करंटली ह्या ठिकाणी पाहिलं तर करंटली सुद्धा ह्या ठिकाणी चांगला परफॉर्मन्स ह्या कंपनीचा होताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे ह्या वर्षात देखील काय झालेलं आहे, मार्केट तेजीत असल्यामुळे ह्या ठिकाणी जो काही ह्याचा जो काही परफॉर्मन्स आहे तो अत्यंत आपल्याला चांगला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर एका महिन्यामध्ये 12% रिटर्न आहेत, 6 महिन्यामध्ये 19% रिटर्न, एका वर्षामध्ये 27% रिटर्न आणि 5 वर्षामध्ये 120% रिटर्न आणि लॉंग टर्ममध्ये 135% रिटर्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. कंपनी मित्रांनो कंटिन्युअसली अपट्रेंडमध्ये आहे. सो मित्रांनो आता या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे का, कारण स्टॉक जो आहे तो लाईफ टाईम हायवरती आणि मार्केटसुद्धा लाईफ टाईम हायवरती ह्या ठिकाणी आहे. सो मित्रांनो ह्या ठिकाणी आपण त्याचे फंडामेंटल सर्वप्रथम पाहूया, म्हणजे आपल्याला कळेल की लॉंग टर्ममध्ये याचा परफॉर्मन्स कसा होऊ शकतो. एक लार्ज कॅप कंपनी आहे, कारण 1,65,000 कोटींचं कॅपिटल आणि PE बघू शकता 87चा PE आहे. PSU कंपनीसाठी 87चा PE हा फार जास्त असतो. अर्थातच स्टॉक ओव्हर व्हॅल्यूड मला दिसतोय. 14चा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि सॉरी 15चा आहे, राऊंड फिगर आपण पकडून चलूया, आणि 13.6चा या ठिकाणी रिटर्न ऑन इक्विटी. आता मित्रांनो रिटर्न ऑन इक्विटी नंतर जर तुम्ही पाहिलं बुक व्हॅल्यू आणि करंट प्राइस, सो ह्यांच्यामध्ये जो काही डिफरन्स आहे तो एक साधारणतः 11 पटीचा डिफरन्स आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा करंट प्राइस ह्या ठिकाणी 11 पटीने ह्या ठिकाणी महाग आहे. स्टॉक काय आहे ऑलरेडी ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यात काय सांगायलाच नको. आता मार्केटमध्ये परिस्थिती अशी आहे की जे काही छोटे मोठे स्टॉक्स आहेत, स्मॉल कॅप, मिड कॅप किंवा मायक्रो कॅप स्टॉकसुद्धा ओव्हर व्हॅल्यूड आपल्याला दिसत आहेत. सो कंपनीची एक विशेष गोष्ट मित्रांनो ही आहे की कंपनी इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करते, लाईफ इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करते. अर्थातच बरेचसेच कॉम्पिटिटर्स आहेत, पण लाईफ इन्शुरन्स कंपनीवर म्हणजे SBI life insurance कंपनीवर लोकांचा काय जास्त ट्रस्ट आहे. आता ह्याचं कारण काय आहे, ह्याचं मुख्य कारण हे आहे की हे एक सरकारी कंपनी आहे आणि सरकारी कंपनी म्हटलं की लोकांचं काय होतं, ॲटोमॅटिकली जास्त ट्रस्ट असतो इतर कंपन्यांच्या तुलनेमध्ये. आणि मित्रांनो, ह्या कंपनीचे जे काही प्लॅन्स आहेत ते प्लॅन्ससुद्धा खूप चांगले चांगले आहेत, कारण ऑलरेडी मी सुद्धा काम करतो SBIमध्ये. ओके, त्यामुळे मला माहीत आहे की जे काही त्यांचे प्लॅन्स आहेत ते प्लॅन्स त्यांचे मित्रांनो खूपच चांगले ह्या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रायव्हेट सेक्टरचे जे काही प्लॅन्स आहेत त्यांना टक्कर देणारे प्लॅन सरकारी कंपनीचे सुद्धा आहेत. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी सेल्सचा जर विचार केला तुम्ही, सो सेल्ससुद्धा आपल्याला कंटिन्युअसली वाढताना दिसते. बघा, 2013मध्ये 14,800 कोटींची सेल्स आणि आता बघा 1,31,988 कोटींची सेल्स, म्हणजे किती पटीने मित्रांनो सेल्समध्ये ग्रोथ झालेली आहे ते तुम्ही ह्या ठिकाणी अंदाजा लावू शकता. अराउंड 10 पटीने ग्रोथ झालेली आहे. बघा, म्हणजे किती चांगली ग्रोथ आहे. आणि 630 कोटींचा प्रॉफिट होता 2013मध्ये आणि आता तुम्ही बघू शकता 1894 कोटींचा ह्या ठिकाणी प्रॉफिट आपल्याला दिसत आहे. डिव्हिडंडसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी कंटिन्युअसली पे ह्या ठिकाणी केलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी डिव्हिडंड यील्ड काही खास नाही आहे स्टॉकची, पण ठीक आहे, एक छोटा मोठा डिव्हिडंड कंपनी देत राहते अधूनमधून. आता इक्विटी कॅपिटल बघितलं तर तुम्ही ह्या ठिकाणी 1001 कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे आणि जे काही कंटिन्युअसली म्हणजे कन्सिस्टंट ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे त्यांनी. रिझर्व्हचा विचार केला तर 13,907 कोटींची रिझर्व्ह कंपनीने मेंटेन ठेवलेली आहे. आणि कर्ज बघा, पूर्ण शून्य कर्ज आहेत कंपनीवर, म्हणजे एकाही रुपयाचं कर्ज सध्या कंपनीवर नाही आहे. इन्शुरन्स सेक्टरची बेस्ट कंपनी आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि इन्व्हेस्टमेंट बघा मित्रांनो, 3,85,590 कोटीच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत कंपनीच्या. सो खूप चांगल्या इन्व्हेस्टमेंट्स कंपनीने ह्या ठिकाणी केलेल्या आहेत, ज्याचा लॉंग टर्ममध्ये सुद्धा यांना काय मिळणार आहे, फायदा मिळणार आहे. आता आपण जर विचार केलात मित्रांनो कॅश फ्लो स्टेटमेंटचा, सो जनरली मी इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीचे कॅश फ्लोज बघतो. आता बघा डिव्हिडंड्स किती मिळत आहेत बघा कंपनीला, 1369 कोटींचे मात्र डिव्हिडंड मिळत आहेत कंपनीला. ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आणि प्रॉफिटचा विचार केला तर 1894 कोटींचे प्रॉफिट आणि त्यातून मिळणारे जे काही डिव्हिडंड्स आहेत मित्रांनो इन्व्हेस्टमेंट्समधून ते ऑलमोस्ट प्रॉफिटच्या बरोबर आहेत. ओके, सो खूप चांगलं अशा पद्धतीचं इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ यांनी काय केलेलं आहे ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. इन्व्हेस्टमेंटमधून खूप चांगली इन्कम ह्या ठिकाणी कंपनीची होते आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी सध्या दिसत आहे. आणि त्यात मित्रांनो कसे आहे की इन्शुरन्स कंपनी आहे, त्यामुळे इन्शुरन्स कंपनीला जे काही असेटचं जे काही हे असतं, गोष्टी असतात त्याच्यावर जास्त खर्च करावा लागत नाही, कारण ह्याच्यामध्ये मशिनरी वगैरे काही जास्त इन्व्हॉल्व ह्या ठिकाणी नसतात, ज्यांचा मेंटेनन्स वगैरे करावा लागेल असं ह्या ठिकाणी काही नसतं. आता प्रमोटरची होल्डिंग बघा, मेजॉरिटी प्रमोटर ह्या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, अर्थातच तेच असणार आहेत ह्या ठिकाणी. आणि त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी FIS DIची जर होल्डिंग बघितली तर त्यांचीसुद्धा चांगली होल्डिंग ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. 24% आणि 15% ह्यांची काही अनुक्रमे होल्डिंग आहे. आता मित्रांनो पब्लिकची होल्डिंग 3.98% ह्या ठिकाणी सध्या आपल्याला दिसत आहे. सो मित्रांनो स्टॉक अत्यंत उत्तम आहे. इन्शुरन्स सेक्टरमध्ये मी जनरली इन्व्हेस्टमेंट करत नाही, का करत नाही, कारण इन्शुरन्स सेक्टर कसं आहे, खूप जास्त कॉम्प्लिकेटेड सेक्टर आहे, खूप जास्त कॉम्पिटिशनचं सेक्टर आहे. बट SBIमध्ये तुम्ही डोळे झाकून इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याचं कारण काय, एक तर सरकारी कंपनी आहे, लोकांचा ह्याच्यावर ट्रस्ट आहे, विश्वास आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो कसं आहे की ह्या ठिकाणी जे काही प्लॅन्स आहेत त्यांचे, ठीक आहे, ह्यांचे प्लॅन्स आणि प्रोडक्ट जे आहेत ते प्रायव्हेट कंपन्यांना टक्कर देणार आहेत. ओके, त्यामुळे लाँग टर्ममध्ये ह्याचं फ्युचर खूप चांगलं ह्या ठिकाणी आहे. ओके, LICबद्दल सुद्धा मी म्हणतो की ह्या वेळेला LICमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू नका, पण SBIमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, नक्कीच ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. कारण LICचे जे प्लॅन्स आहेत त्याच्यामध्ये काही फारशी आपल्याला अपडेट किंवा अपग्रेडेशन आपल्याला पाहायला मिळत नाही, पण SBI त्याच्या उलट आहे. SBIने आपली जे काही प्लॅन्स आणि प्रोडक्ट्स आहेत ते खूप जास्त अपडेट केलेले आहेत. सो मित्रांनो, करंट प्राईसवरती एंट्री करायची आहे का? सो मित्रांनो, जर टेक्निकली जर तुम्ही विचार केला तर स्टॉक काय खूप जास्त अपट्रेंडमध्ये आहे सध्या आणि ऑलरेडी लाईफ टाईम हायवरती आहे. सो माझ्या मते ज्यावेळेला एखाद्या बॉटमवर तुम्हाला स्टॉक मिळेल, ओके, म्हणजे एक साधारणतः मला वाटतं आता सध्या ह्यामध्ये करेक्शन लवकर येणार नाही, एक साधारणतः 1460 रुपयेपर्यंत जरी हा स्टॉक तुम्हाला मिळत असेल तरी तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, बाईंग करू शकता. सध्या थोडंसं बाईंग करणं टाळा, बजेट होऊ दे, बजेट आल्यानंतर चांगली करेक्शन ह्याच्यामध्ये येईल तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये बाईंग करू शकता. इवन तुम्ही 1300 रुपयेपर्यंतच्या लेवलपर्यंत सुद्धा जरी हा स्टॉक तुम्हाला मिळाला तरी तुम्ही डोळे झाकून या ठिकाणी बाईंग करू शकता. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.